नमस्कार मित्रांनो, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. तर सध्या आम्ही दोघं बेंगलोरला मुक्कामी आहोत. आमचा मुलगा कामानिमित्त बेंगलोरला डोडनकुंडी या परिसरात भाड्याने घर घेतलेलं आहे. एक आठवडा झाला इथे येऊन. त्याच्याबरोबर आम्ही हम्पी हे पर्यटन स्थळ फिरलो आणि आत्ता एक आठवडा अजून आहे. तर म्हटलं घरी बसून काय करायचं, तर आम्ही दोघांनी असं ठरवलं की आज बेंगलोरमधील इस्कॉन मंदिराला भेट द्यायची आणि त्याचबरोबर जवळपास असलेले टिपू सुलतानचे समर पॅलेस आणि बँगलोर फोर्ट पाहण्याचं ठरवलं. तर मग काय, निघायचं ना?
हो.
तर चला निघायची तयारी करा. तुम्ही पण येताय, मग वेळ का दवडता, चला. डोडनकुंडीपासून साधारण 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या कृष्णराजपुरम या मेट्रो स्थानकात आपण आलेलो आहोत. डोडनकुंडीपासून राजाजीनगरमध्ये असलेले इस्कॉन मंदिर हे 24 किलोमीटर अंतरावर आहे. बेंगलोरमध्ये ट्रॅफिक समस्येमुळे रस्त्याने जायचं म्हटलं तर भरपूर वेळ जातो, म्हणून मेट्रोनी जाण्याचं ठरवलं. बेंगलोर शहरात 2 मेट्रो सेवा सध्या कार्यरत आहेत. पर्पल लाईन मेट्रो ही व्हाईटफील्ड ते चेलीगट्टा आणि green line metro silk industries ते मदावारा या मेट्रो स्थानकापर्यंत धावते. इस्कॉन मंदिर ग्रीन मेट्रो लाईनवर मदावाराला जाण्याच्या बाजूला महालक्ष्मी या स्थानकाजवळ आहे. पर्पल मेट्रो लाईनच्या केम्पेगौडा या स्टेशनावर पर्पल लाईन आणि ग्रीन लाईनचं जंक्शन पॉईंट आहे. आपल्याला केम्पेगौडा मेट्रो स्थानकात उतरून तेथून ग्रीन मेट्रो लाईनवरून मदावरा स्टेशनकडे जाणारी मेट्रो पकडून महालक्ष्मी मेट्रो स्थानकावर उतरायचं आहे. कृष्णराजपुरा ते केम्पेगौडा मेट्रोचे 60 रुपये तिकीट असून ही मेट्रो कब्बन पार्क या मेट्रो स्थानकापासून जमिनीखालून जाते. Bengaluru metro railway. Krishnapura metro स्थानकावरून केम्पेगौडा metro स्थानकाला पोहोचण्यासाठी 20 ते 25 मिनिटे इतका वेळ लागतो.
आता आपण उतरलो आहोत केम्पेगौडा या भुयारी मेट्रो स्थानकात. या स्टेशनच्या आणखी खाली उतरून आपण जातो ग्रीन मेट्रो लाईनकडे. ग्रीन मेट्रो लाईनवरील ही मेट्रो पकडून आता आपण उतरणार आहोत महालक्ष्मी या मेट्रो स्थानकात. येथे जाण्यासाठी साधारण 10 मिनिटे लागतात.
Train will arrive in Mahalakshmi and
आता आपण उतरलो आहोत ग्रीन रेल्वे स्थानकाच्या महालक्ष्मी मेट्रो स्थानकात. आता इथून 5च मिनिटात आपण इस्कॉन मंदिराच्या प्रवेशद्वारावर पोहोचू. बेंगलुरीने इस्कॉन देवालयाके स्वागता.
बेंगलोरमधील इस्कॉन मंदिरात आपलं हार्दिक स्वागत.
बेंगलोरमधील राजाजीनगरमधील हे सुंदर इस्कॉन मंदिर. हे मंदिर एका उतार असलेल्या टेकडीवर बांधले आहे. मे 1997मध्ये भारताचे नववे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांच्या हस्ते या इस्कॉन मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. मंदिराच्या प्रवेशद्वारावर चप्पल ठेवण्याची व पाय धुण्याची व्यवस्था आहे. तेथूनच मंदिराला जाण्याकरता असणाऱ्या मार्गिकेतून आपण पुढे जातो. मंदिराच्या पहिल्या गोपुराच्या पायऱ्यापर्यंत जाताना इस्कॉन मंदिराची सुंदर हिरवीगार बाग आपल्याला दिसते. इस्कॉन मंदिराच्या पहिल्या गोपुराच्या पायऱ्यांवरून आपल्याला गोपुराची भव्यता नजरेस भरते. पहिल्या गोपुरातून आत प्रवेश करताच एक उंच सोन्याचा मुलामा दिलेला ध्वजस्तंभ आपल्याला दिसतो. त्याच्याच पुढे 108 पायऱ्या असलेला भाग येतो. या पायऱ्यावरून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हा जप करत आपण पुढे जातो.
108 पायऱ्या चढून पुढे गेल्यावरच समोरच आपल्याला श्री नरसिंहाचं दर्शन होतं. नरसिंहाचं दर्शन घेऊन परत पायऱ्या चढून आपण पुढच्या दालनात गेलो की श्री व्यंकटेश म्हणजे श्री राजाधिराज गोविंदजी यांचे दर्शन होते. या ठिकाणी चित्रीकरणास बंदी आहे म्हणून ते आपण दाखवू शकलो नाही. बंगळुरूतील या इस्कॉन मंदिराला श्री राधाकृष्ण मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे एक भव्य आध्यात्मिक ठिकाण असून हे मंदिर द्रविडियन शैलीत बांधले गेले आहे. मंदिराची रचना पारंपरिक भारतीय शिल्पशास्त्रानुसार केली असून द्रविड शैलीचा वारसा आणि समकालीन वास्तुकला यांचा समावेश असलेली एक उत्कृष्ट कलाकृती आहे. या मंदिराच्या मुख्य भागापर्यंत पोहोचण्यासाठी असणाऱ्या पायऱ्यांमुळे मंदिराला एक विशिष्ट आणि भव्य रूप प्राप्त झाले आहे. मंदिराच्या शांत आणि प्रसन्न वातावरणामुळे भक्त आणि पर्यटक भक्तीमध्ये लीन होऊन जातात. दररोज हजारो भक्त व पर्यटक या मंदिराला भेट देतात. येथे येणाऱ्या पर्यटकांना व भाविकांना अन्नप्रसादाचे वाटप केले जाते. जगातील सर्वात मोठ्या इस्कॉन मंदिरापैकी एक असलेले हे भव्य मंदिर बेंगळूर येथील राजाजीनगरमधील 7 एकरच्या हरेकृष्ण टेकडीवर उभे आहे. प्रशस्त अशा मुख्य मंदिराच्या दालनात सुंदर सोन्याचा मुलामा दिलेल्या भव्य गाभाऱ्यात श्री राधा कृष्णचंद्र, श्रीकृष्ण बलराम आणि श्री निताई गौरांगा म्हणजेच श्री नित्यानंद प्रभू आणि श्री चैतन्य प्रभू यांच्या मूर्ती आहेत. मुख्य मंदिरातील आकर्षक रचनेबरोबर भगवान श्रीकृष्णाच्या त्यांच्या भक्तांसोबतच्या लीला दर्शवणारी चित्रे छतावर रंगवलेली आहेत. मुख्य मंदिरासमोर श्री श्रीनिवास गोविंद आणि श्री प्रल्हाद नरसिंह यांच्या पूजेसाठी दोन लहान मंदिरे असून नरसिंह मंदिराच्या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला गरुडदेव व हनुमानाच्या देवता आहेत. मुख्य मंदिराच्या खाली दक्षिणाकृती वैदिक परंपरेतील हस्तकलांचे प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल आहेत. तसेच प्रसाद काउंटर, मिठाई, चवदार पदार्थ आणि दक्षिण व उत्तर भारतीय खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील आहेत. अन्नदान हॉलच्या बाजूलाच कारंजे असलेला सुंदर तलाव असून पर्यटकांना त्या ठिकाणी फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉईंट देखील बनविला आहे. आपण बेंगलोरमध्ये केव्हा आलात तर या मंदिराला नक्कीच भेट द्या.
मित्रांनो, आता आम्ही बेंगलोरमधील ग्रीन मेट्रो लाईन पकडून चाललो आहोत KR market. त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत बेंगलोर फोर्ट आणि टिपू सुलतानचा समर पॅलेस.
मित्रांनो, तर आता आपण आहोत ग्रीन मेट्रो लाईनच्या कृष्ण राजेंद्र मार्केट म्हणजेच KR market या भुयारी मेट्रो स्टेशनात.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत टिपू सुलतानचा समर पॅलेस या ठिकाणी आता आपण आलो आहोत.
18व्या शतकातील म्हैसूरचा शासक टिपू सुलतानचा हा उन्हाळी राजवाडा. इंडो इस्लामिक स्थापत्यकलेचा एक उत्तम नमुना असलेला हा राजवाडा 1791मध्ये बांधला. ही इमारत 2 मजली असून पूर्ण सागवान लाकडापासून बांधलेली आहे. खांब, कमानी आणि बाल्कनी असलेले हे बांधकाम असे मानले जाते की टिपू सुलतान वरच्या मजल्यावरील पूर्व व पश्चिम बाल्कनीतून आपला दरबार चालवत असे. हा राजवाडा पाहण्यासाठी 20 रुपयाचं ऑनलाईन तिकीट काढावं लागतं.
बेंगलोरमधील कृष्ण राजेंद्र मार्केट परिसरातील या किल्ल्याच्या बांधणीवरून तो त्या काळी युद्धकैद्यांना ठेवण्यासाठीचा तुरुंग असावा.
आता आपण आलो आहे बेंगलोर किल्ला. हा केम्पेगौडा यांनी 1557ला बांधलेला होता. त्यावेळेला तो पूर्णतः चिखल आणि मातीचा होता, पण तो 1791मध्येच म्हणजे 1771मध्ये म्हणजे 200 वर्षानंतर हैदर अली यांनी तो हा दगडांचं बांधकाम चालू केलं आणि त्याचा मुलगा टिपू सुलतान यांनी 1781ला हे काम पूर्ण केलं. मित्रांनो, आता आपण आलो आहोत बेंगलोरमधलं एक मोठं उद्यान कब्बन पार्क. फार मोठं हे उद्यान आहे आणि बेंगलोरला अशी बरीच उद्यानं आहेत, म्हणूनच बेंगलोरला उद्यानाचं शहर म्हणतात.
बेंगळूर शहराच्या मध्यवर्ती भागात जवळजवळ 300 एकर परिसरात वसलेले हे कब्बन पार्क, याला चामराजेंद्र पार्क म्हणून देखील ओळखले जाते. या उद्यानात 68हून अधिक प्रजाती आणि 96 देशी आणि विदेशी वनस्पती आहेत. हे उद्यान येथील स्थानिकांचं तसेच पर्यटकांचं आकर्षणाचं स्थळ असून या पार्कमध्ये लहान मुलांसाठी मनोरंजन पार्क तसेच मत्स्यालय, जवाहर बाल भवन, टेनिस पॅव्हेलियन, संग्रहालय असून सुट्टीच्या दिवशी हे पार्क पर्यटकांनी गजबजून जातं.
चला मित्रांनो, बँगलोरमध्ये फिरून फिरून दमलोय. तर आता बँगलोरमधलं कब्बन पार्क, मोठं पार्क आहे, त्या ठिकाणी बसून मी भेळ खातो. तर तुम्ही पण या भेळ खायला. सुखी माणसाचा सगळा. चला, कब्बन पार्कमध्ये मस्त आईस्क्रीमचा स्वाद घेता.
कब्बन पार्क गेट समोरील व कब्बन मेट्रो स्थानकाच्या समोर असलेली तेजस विमानाची प्रतिकृती. तर मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासारखे निवृत्तीधारक असाल तर आपल्या कुटुंबासोबत बाहेर पडा आणि एकमेकांना साथ देत जीवन जगण्याचा आनंद लुटा.
सुखी माणसाचा सगळा.